आज आपण पळसखेड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे राशन दुकान जे आहे, रुनवाल साहेब हे राशन वाटत आहे. पण आज राशन वाटप करत असताना कुठल्याही व्यक्तीला यांनी पावती दिलेली नाहीये. पावतीवर ते पेनानं लिहून देत आहेत की कोणाला किती राशन येत आहे. म्हणजे सर्वसामान्य जनतेला कळून येत नाहीये की नेमकं कोणाला किती राशन येत आहेत. प्रत्येक जो राशन धारक आहे त्या प्रत्येक राशन धारकाकडून एक 5 ते 10 किलो धान्य ते चोरत आहेत. बरोबर, प्रत्येक चोरत आहेत. आपण आज जे धान्य त्यांनी चोरलं किंवा बऱ्याच लोकांना पावत्या दिल्या नाही, त्याची चौकशी आपण नागरिकाकडून करणार आहोत आणि नागरिकांचा काय प्रतिसाद आहे आपण त्यांना विचारूया. साहेब, तुमच्यासोबत काय झालं? तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव प्रमोद कैलास थोरवे. मला पावती त्यांनी लिहून दिली होती. पावती लिहून दिली आणि त्यामध्ये त्यांनी 8 किलो गहू आणि 12 किलो तांदूळ दिले. ज्यावेळेस साहेब तुम्ही चौकशी केली त्यावेळेस त्यांनी मला परत 13 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू हे त्यांनी दिले.
म्हणजे तुमचं किती राशन त्यांनी चोरलं दिवाळीचं?
15 किलो.
15 किलो राशन यांनी एका व्यक्तीचं चोरलं गेलं. तर असे गावामध्ये जवळपास 200 ते 300 राशन धारक आहेत. त्या प्रत्येकाचं राशन या जो राशन दुकानदार आहे संतोष रुनवाल म्हणून आहे, यांनी लोकांचं सर्व हे दिवाळीचं धान्य चोरून त्यांचं पोट भरत आहेत. आता यावर तहसीलदार साहेबांना लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करावी आणि परत आपण एका नागरिकाचं मत घेऊया की त्यांच्यासोबत काय झालं.
कोणी?
हा, तुम्हाला किती धान्य होतं?
मला 8 किलो गहू आणि 8 किलो तांदूळ मिळत होते. तर 6 किलो तांदूळ आणि 6 किलो गहू मिळाले.
आता तुम्हाला किती दिले यांनी? पावती दिली का?
पावती नाही दिली.
यांना सुद्धा पावती दिलेली नाहीये.
माझं नाव याच्यामध्ये नाही म्हणतात ते, केवायसी करायला लागते.
हो, तर असं लोकांची, सर्वसामान्य जनतेची दिशाभूल करून सर्वसामान्य जनतेची लूट करण्याचं काम राशन दुकानदार करत आहेत. यावर शासन काय कायदेशीर कारवाई करतं हे आपण बघूया आणि याची रितसर कायदेशीर तक्रार गावकऱ्याच्या वतीनं आपण तहसीलदार यांना देणारच आहोत. तसा तहसीलदार यांना फोन करून सांगितलेलं आहे. बघूया आपण.